फेब्रुवारी महिना हा प्रेम व्यक्त करण्याचा महिना असतो. याच महिन्यामध्ये चौदा तारखेला व्हॅलेंटाईन डे सुद्धा साजरा केला जातो. याच दिवशी जोडपी आपलं एकमेकांबद्दलचं प्रेम व्यक्त करत असतात. याची सुरुवात या महिन्याच्या सात तारखेपासूनच होत असते. सात फेब्रुवारी हा valentine week मधला पहिला दिवस आणि या दिवशी rose day साजरा केला जातो. या दिवशी जोडपी आपल्या जोडीदाराला गुलाबाचं फूल देतात आणि आपल्या मनातल्या भावना व्यक्त करतात. काही जोडपी या दिवसाची विशेष आठवण म्हणून गुलाबाच्या बरोबरच काही भेटवस्तू सुद्धा देतात. तुम्ही कधी विचार केला आहे का की प्रत्येक वर्षी सात फेब्रुवारीलाच rose day का साजरा केला जातो? काय आहे याचं महत्त्व आणि नेमका काय आहे या मागचा इतिहास, त्याविषयी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. फेब्रुवारी महिना उजाडला की तरुणाईला प्रेमाचे वेध लागतात. सात फेब्रुवारी पासूनच त्याला सुरुवात होते. या दिवशी साजरा होणारा rose day हा नेमका काय असतो याविषयी आपण अधिक जाणून घेऊया. rose day हा व्हॅलेंटाईन वीकचा पहिला दिवस आहे. व्हॅलेंटाईन डेच्या दिवसाची सुरुवात ही रोज डेनेच होत असते. सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला rose day आहे. याच दिवशी आपल्या प्रिय व्यक्तीला गुलाब देऊन शुभेच्छा दिल्या जातात. प्रेम म्हटलं की डोळ्यासमोर सर्वात आधी येणारी गोष्ट म्हणजे गुलाबाचं फुल. त्यातही लाल रंगाचं गुलाब म्हणजे प्रेमाचं प्रतीकच. rose day साजरा करण्याची सुरुवात मुघलांच्या काळामध्ये झाली आहे. मुघल बेगम नूरजहाँला लाल गुलाब खूप आवडायचे. नूरजहाँ खुश राहावी म्हणून तिचे पती रोज भरपूर ताजे गुलाब नूरजहाँच्या महालात पाठवायचे. नूरजहाँला हे गुलाब बघून खूप आनंद व्हायचा. याच्याशिवाय rose day संबंधित आणखी एक गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे व्हिक्टोरिया राणीच्या काळामध्ये प्रेम व्यक्त करताना लोक आपल्या आवडत्या व्यक्तीला गुलाब द्यायचे. त्याचवेळी गुलाब देण्याची आणि घेण्याची ही परंपरा सुरू झाली. व्हिक्टोरियन आणि रोमन लोक प्रेम व्यक्त करण्यासाठी गुलाब द्यायचे. याशिवाय असंही म्हटलं जातं की राणी व्हिक्टोरियाच्या काळामध्ये लोकांनी एकमेकांना प्रभावित करण्यासाठी फुलं द्यायला सुरुवात केली. अशा प्रकारे ही प्रथा हळूहळू जोडप्यांमध्ये लोकप्रिय होऊ लागली. तेव्हापासूनच प्रेमळ जोडप्यांमध्ये प्रत्येक दिवशी गुलाब देण्याची परंपरा सुरू झाल्याचं सांगितलं जातं. ग्रीक पौराणिक कथांमध्ये गुलाबांबद्दल एक कथा आहे. ग्रीक देवी एफ्रोडाइट प्रेम, सौंदर्य आणि लैंगिकतेचं प्रतीक मानली जाते. असं म्हटलं जातं की एफ्रोडाइटचे सौंदर्य इतकं नाजूक आणि जादुई होतं की जिथे ती जायची तिथे गुलाब उगवायचे. म्हणूनच लाल गुलाब हे प्रेम आणि शुभेच्छांचं प्रतीक मानलं गेलं. एक कथा ग्रीक देव ऑडोनिसची देखील संबंधित आहे. शिकार करताना रानडुकराने ऑडोनिस यांचा बळी घेतल्याचं सांगितलं जातं. जिथे ऑडोनिस यांचा मृत्यू झाला तिथे पांढरे गुलाब होते. ते पांढरे गुलाब ऑडोनिस यांच्या रक्ताने लाल झाले आणि तेव्हापासून लाल गुलाब त्याग आणि उत्कटतेचं प्रतीक मानलं गेलं. ग्रीक पौराणिक कथेनुसार प्रत्येक प्रेमामध्ये त्याग आणि उत्कटता दोन्ही समाविष्ट असतात. गुलाबाच्या वेगवेगळ्या रंगांचे वेगवेगळे अर्थ आणि महत्त्व आहे. लाल रंग प्रेम, सौंदर्य दर्शवतो. प्रेम व्यक्त करण्यासाठी हा गुलाब दिला जातो. लाल गुलाबाचं फूल आपल्या मनातल्या भावना समोरच्याला सांगण्यासाठीचा एक मार्ग आहे. हे फूल निर्मळता, निरागसता आणि प्रेमाचं प्रतीक असतं. एकमेकांमध्ये भांडण झालं असेल तर ते मिटवून प्रेम वृद्धिंगत करण्यासाठी ही गुलाबाचं फूल दिलं जातं. एकंदरीतच लाल गुलाबाच्या फुलाचा प्रेम आणि प्रेमी युगुलांशी खूप जवळचा संबंध आहे.
गुलाबी गुलाब हे कौतुकाचं प्रतीक आहे. जर तुम्हाला कुणाची स्तुती करायची असेल तर तुम्ही त्यांना गुलाबी रंगाचा गुलाब देऊ शकता. व्हॅलेंटाईन डे हा केवळ पार्टनर सोबत प्रेम करण्यासाठी नसतो. तुम्ही आई, वडील, शिक्षक, भाऊ, बहीण, मित्र यांच्याविषयी सुद्धा प्रेम व्यक्त करू शकता. त्यांना धन्यवाद म्हणण्यासाठी तुम्ही त्यांना गुलाबी गुलाब देऊन तुमच्या भावना व्यक्त करू शकता. पिवळ्या रंगाचा गुलाब हे मैत्री आणि आनंदाचं प्रतीक आहे. कुणाशी मैत्री करायची असल्यास तुम्ही पिवळ्या रंगाचा गुलाब देऊ शकता. समोरच्या व्यक्तीने तुमचा गुलाब स्वीकारला तर त्याने तुमची मैत्री स्वीकारली असा अर्थ होतो. केशरी गुलाब हे प्रेमातील ऊर्जा, उत्कटता आणि उत्साह या सर्व गोष्टींचं प्रतीक आहे. केसरी रंगाचा गुलाब हा कुणाबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी असतो. एखाद्याबद्दल प्रचंड उत्कटता असेल तर तुम्ही त्या व्यक्तीची भेट घेऊन केशरी रंगाचा गुलाब देऊ शकता. पांढरा रंग हे शांततेचं प्रतीक मानलं जातं. पांढरा गुलाब हे शुद्धता, निर्दोषता, कृपा आणि नम्रता या गोष्टींचं प्रतीक आहे. एखाद्या व्यक्तीबद्दल प्रेम किंवा आकर्षण असेल तर त्या व्यक्तीला पांढऱ्या रंगाचा गुलाब हा दिला जातो. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.